शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग राजा म्हणजे काय रे? तिसरा प्रश्न हा होता आगळा ना वेगळा. तिसरा प्रश्न होता आगळा ना वेगळा. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? मुलाची उत्तरे फार छान आहेत, ऐका. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं. राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही. तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं. तिथं त्याने एक शब्द भीमराय लिहिलं.